अर वर्षाताई, या नक्की उधारीचे पैसे मागायला तिकडे. आरुष, त्या किराणावाल्या वर्षाताई यायला बरं का माझ्याकडे उधारीचे पैसे मागायला, आणि माझ्याकडे नाहीत पैसे. ते आल्यानं त्यांना म्हणा मामा बाहेर गेला, मी पलंगाखाली लपतो बरं का बाळा.
ए आरुष, कुठे आहे रे तुझा विकास मामा? बोलव त्याला आणि दे म्हणा उधारीचे पैसे.
काकू, थोडा उशीर केला बघा तुम्ही, आताच बाहेर गेलाय त्यो.
हा गेला का बाहेर? अरे घरी तरी कधी असतोय तो? तीन महिन्यामध्ये दहा वेळा चक्रा मारल्यात माझ्या नवऱ्यानं. मी बी आज पैसे घेतल्याशिवाय जाणारच नाही. चार चार आणि पाच पाच हजार लोकांचे काय फुकट येतात का काय?
अ, काकू, दुकानावर काम नाही काय तुम्हाला आज?
नाही, काय काम नाही.
काकू, तुम्हाला जेवायचं नाही काय आज?
हा जेवायचंय ना, मला बी भूक लागली ना.
हा मग जा ना, जेवण करून या, कवर उपाशी बसतात.
जायची काय गरज आहे, डबा आणलाय मी, मला माहित होती ही पचगत.
ये भगवान क्या जुल्म है सारा।
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
नाही नाही, तुझा मामा एक तर मला बघून तरी गेलाय, ना तर त्याला कोणतरी सांगितले तरी मी इथं आले म्हणून. कवर बसू मी, मला घरात काम पडले तेवढे मोठे, पण भेटेनच ना कधीतरी. कुठं जाणार आहे जाऊन जाऊन.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
ये फंस गया सीएम.
कुणाच्या घोरण्याचा आवाज यायलाय रे?
अहो, घोरण्याचा आवाज नाही, माझ्या मोबाईलची रिंगटोन आहे.
मला शिकवायलास काय? उतर पण गाऊन.
ए जी मंगल भवन मंगल मंगल भवन मंगल.
अरे वर्षाताई गेल्यात काय? हा?